हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज बोर्ड क्लीन आहे. वाक्य मराठीत सांगतेय, इंग्लिश करणारे आणि बरेच काही प्रकार त्या वाक्याबरोबर मी सांगणार आहे. Parts of speech, subject predicate, कर्ता क्रियापद वगैरे रचना, काळ भरपूर सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. खूप इम्पॉर्टंट, खूप उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. सुरुवात करूया. वाक्य मराठीत जर मला म्हणायचं असेल की नीता तिच्या शिक्षकांना शंका विचारते, नीता शिक्षकांना तिच्या शंका विचारते, असं करूया. नीता शिक्षकांना तिच्या शंका विचारते. आता हे वाक्य मुळात विचार करताना काय ठरवायचं की वाक्य कुठच्या प्रकारचं आहे. आता नीता शिक्षकांना शंका विचारते, सरळ वाक्य झालं विधानार्थी, म्हणजेच इंग्लिशमध्ये त्याला आपण म्हणतो असर्टिव्ह सेंटेन्स. असर्टिव्ह सेंटेन्स असलं की त्याची रचना कशी करायची असते? कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब. आता शंका विचारणारी कोण आहे? नीता. म्हणून आपण सुरुवात करणार नीता सब्जेक्ट पासून. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असतं क्रियापद विचारणं, आस्क. नीता आस्क. वर्तमान काळ आहे आणि वर्तमान काळ असल्यामुळे नीता म्हणजे ही, शी, इट असला की वर्तमान काळात क्रियापदाला एस किंवा ई एस लावतो. शी आहे नीता आणि म्हणून क्रियापदाला आपण एस लावला. नीता आस्क शिक्षकांना, एकच शिक्षक आहे. मराठीत आपण आदरार्थी म्हणून शिक्षकांना म्हणतो, पण इंग्लिशमध्ये लिहिताना एकच शिक्षक, the teacher. Nita asks the teacher तिच्या शंका, तिच्या म्हणून आपण म्हणतो हर आणि शंकांना शब्द doubts. Nita asks the teacher her doubts. मगाशी मी काय म्हटलं, वाक्य कुठच्या प्रकारचं? Assertive sentence. Assertive sentence. Of course इथे मी शॉर्ट फॉर्म्स बोर्डवर लिहितेय. बोलता बोलता जोडीला खाली माझ्या कॅप्शन्स कंटिन्युअसली चालू आहेत. कॅप्शन पाहिलं की पूर्ण स्पेलिंग, संपूर्ण अर्थ, पूर्ण काही एकाच वेळेला तुम्हाला समजेल. सो असर्टिव्ह सेंटेन्स, विधानार्थी वाक्य कशी केली रचना? विधानार्थी असल्यामुळे सब्जेक्ट प्लस वर्ब हे मेन असायलाच हवं रचनेत. Subject plus verb plus object असेल तर असेल किंवा इतर काही असलं तरी सुद्धा असू शकतं. कर्ता अधिक क्रियापद हे असायलाच हवं. आणि आता आपल्याला नीता शंका विचारते, विचारते म्हटल्यावर आपण वर्तमान काळ आहे हे सरळ कळतं.
साधारण नेहमी विचारते अशा अर्थी घेतलेला वर्तमान काळ असल्यामुळे कुठचा काळ आहे तो? सिम्पल प्रेझेंट टेन्स आपल्याला दिसतोय. सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ आहे. साध्या वर्तमान काळाचा नियम काय आहे की जर कर्ता म्हणून ही किंवा शी किंवा इट आलं असेल तर क्रियापदाला एस किंवा ई एस लागतो. त्याप्रमाणे नीता म्हणजे शी, सर्वनाम म्हणून आपण ती म्हणणार, म्हटल्यावर क्रियापदाला एस लागला. आणि करताना रचना कशी केली आपण? हा झाला आपला सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, तर सब्जेक्टचा अर्थ कर्ता, तो आपण पहिल्यांदाच घेतो. नीता हा झाला आपला सब्जेक्ट, बरोबर. आस्क हे झालं आपलं वर्ब. क्रियापदाला आपण एस का लावला मी एक्सप्लेन केलंच. व्ही वन घ्यायचं असतं इथे, हे व्ही वन आहे. The teacher, आता त्यातला हा द हा जो शब्द आहे तो मात्र आर्टिकल म्हणून एक प्रकार इंग्लिशमध्ये अजून असतो. ए, एन आणि द ही तीनच आर्टिकल्स इंग्लिशमध्ये आहेत, त्यातलं हे आर्टिकल आहे. आता the teacher का, कारण ती शंका ज्यांना विचारते त्या टीचर ज्या आहेत त्या एकट्याच किंवा एकटेच आहेत, ते विशिष्ट आहेत. विशिष्ट व्यक्ती, विशिष्ट वस्तू असताना पाठीमागे आपण द लावतो आणि म्हणून तो द लागलाय. आता इथलं the teacher हे ह्याला म्हणतात इंग्लिशमध्ये इनडायरेक्ट ऑब्जेक्ट, अप्रत्यक्ष कर्म. या वाक्यात कर्म आहे, अप्रत्यक्ष कर्म. आणि हर डाऊट्स याला इंग्लिशमध्ये म्हणतात डायरेक्ट ऑब्जेक्ट, प्रत्यक्ष कर्म. प्रत्यक्ष कर्म. आता ह्याचा काय अर्थ आहे, तर ती काय विचारते ऍक्च्युअली, ऍक्च्युअली ती शंका विचारते, म्हणून ते झालं प्रत्यक्ष कर्म. आणि कोणाला विचारते ती व्यक्ती झाली अप्रत्यक्ष कर्म, म्हणून टीचर झालं अप्रत्यक्ष इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आणि हर डाऊट्स झालं डायरेक्ट प्रत्यक्ष कर्म. हे कसं झालं आता रचनेनुसारची नावं झाली, सब्जेक्ट म्हणा, वर्ब म्हणा, इनडायरेक्ट ऑब्जेक्ट, डायरेक्ट ऑब्जेक्ट, रचनेनुसार. इंग्लिशमध्ये आठ parts of speech सुद्धा आहेत. प्रत्येक वाक्यात आपण पार्ट ऑफ स्पीच शोधून लिहू शकतो. किती parts of speech आहेत? आठ. नाऊन नाम, प्रोनाऊन सर्वनाम, ऍडजेक्टिव्ह विशेषण, वर्ब म्हणजे क्रियापद, ऍडवर्ब म्हणजे क्रियाविशेषण, प्रेपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय म्हणजे कंजंक्शन आणि इंटरजेक्शन म्हणजे एक्सक्लेमेटरी मार्क वालं उद्गार सांगणारं असे शब्द. अशी एकूण आठ आहेत parts of speech. त्या parts of speech मध्ये आता ही कुठचा कुठचा शब्द काय काय प्रकार आहेत ते पण सांगते जोडीला. नीता मुलीचं नाव म्हणजेच काय झालं? नाऊन, नाम. आस्क.
म्हणजे क्रियापद, वर्ब. The हे आर्टिकल हा पूर्ण वेगळा प्रकार आहे. हा त्या पार्ट ऑफ स्पीच मध्ये पण येत नाही आणि सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट या रचनेतल्या ह्याच्यात पण येत नाही. तो वेगळ्याच प्रकारे, ते मी सांगितलंच, आर्टिकल येते. टीचर, आता टीचर म्हणजे शिक्षक किंवा शिक्षिका, परत नाव येते, म्हणजेच काय आहे? पार्ट ऑफ स्पीच मधलं नाऊन म्हणजे नाम आहे. हर, आता हर प्रोनाऊन, नामाच्या जागी आलेला शब्द म्हणजेच ते प्रोनाऊन आहे, प्रोनाऊन येते हर. आणि डाऊट म्हणजे शंका, परत शंका नाव असल्यासारखं आहे, नाव आहे ते, म्हणजेच ते झालं नाऊन, नाम. या वाक्यात नाऊन आहे, वर्ब आहे, नाऊन, प्रोनाऊन, नाऊन हे शब्द आहेत, the article आहे. ओके, parts of speech सांगितले, रचना सांगितली, वाक्याचा प्रकार सांगितला, काळ सांगितला, सगळं काही सांगितलं. हेच वाक्य जर मला आता भूतकाळात करायचं असेल तर मी कसं मराठीत आधी म्हणेन की नीता शिक्षकां नीताने शिक्षकांना शंका विचारली. भूतकाळ झाला. नीताने शिक्षकांना तिची शंका किंवा तिच्या शंका विचारल्या. इथे आपण एस घेतलाय अनेक वचन म्हणून तिच्या शंका घेऊया, विचारल्या. परत रचना सेमच ठेवणार आहोत आपण. नीता पहिलं सब्जेक्ट, कर्ता, विचारल्या म्हणजेच आपण इथे काय घेणार आहोत? या आस्कच्या ऐवजी व्ही टू घेणार आहोत. इथे आपण व्ही वन घेतलंय, भूतकाळी व्ही टू घ्यायचं, आस्क्ड. पुढचं सगळं सेमच राहणार आहे, कारण the teacher म्हणजे शिक्षकांना शंका विचारल्या म्हणून her doubts. Nita asked the teacher her doubts. आणि बाकी पण सगळं सेम असणार आहे. हे सब्जेक्ट, हे verb, the teacher indirect object, सेमच आहे सगळं. हर डाऊट्स डायरेक्ट ऑब्जेक्ट. हे झाले रचनेतले प्रकार. सेंटेन्स परत सेम, असर्टिव्ह सेंटेन्स, रचना पण same, subject plus verb plus object etcetera etcetera, सगळं same. Even parts of speech, noun, verb, हे काय आहे? The article of course, teacher noun, her म्हणजे प्रोनाऊन, डाऊट्स म्हणजे नाऊन, सगळं सेम राहणार आहे. फक्त आपण वाक्य वर्तमान काळातून भूतकाळात केलं. पुढचा काळ घेतला साधा भूतकाळ. साध्या भूतकाळाला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो simple past tense. Simple past tense, साधा भूतकाळ.
बरोबर? असं वाक्य आपण वर्तमान काळातून भूतकाळात केलं. फक्त क्रियापद बदललं की वाक्याचा काळ बदलतो. आता हेच वाक्य जर आपण भविष्य काळात केलं तर आपण पहिल्यांदा कर्ता तोच ठेवणार, ऑफकोर्स नीता. क्रियापद बदललं की काळ बदलतो. भविष्यकाळ करताना विल हा शब्द घ्यावाच लागतो. हे सहाय्यकारी क्रियापद आहे, ते घ्यावंच लागतं कारण तेच भविष्यकाळ दाखवतं. आणि विलच्या पुढे आस्क, कारण साधा भविष्यकाळ घेतोय, आस्क नुसतं घ्यायचं V one. Nita will ask हे आपलं वर्ब इथे. नीता will ask, पुढे सेम परत the teacher, Nita will ask the teacher her doubts. सगळं सेम. परत इथे मी लिहित नाही आता कारण सगळं सेम, काळ फक्त वेगळा आहे. कुठचा काळ आपण केला हा आता सिंपल फ्युचर टेन्स, साधा भविष्य काळात हे वाक्य आपण केलं. Nita will ask the teacher her doubts. Nita तिच्या शंका शिक्षकांना विचारेल. नीता तिच्या शंका शिक्षकांना विचारेल. भविष्यकाळ केला. नीता काय झालं? सब्जेक्ट, कर्ता, will ask verb म्हणजेच क्रियापद, the article मी लिहित नाही, इथे लिहिलेलं आहे the article, teacher object, कुठचं ऑब्जेक्ट? इनडायरेक्ट ऑब्जेक्ट, कारण त्यांना विचारते म्हणून इनडायरेक्ट. आणि प्रत्यक्ष काय विचारते? हर डाऊट्स, म्हणून ते झाले डायरेक्ट ऑब्जेक्ट, प्रत्यक्ष कर्म. अप्रत्यक्ष कर्म, प्रत्यक्ष कर्म. हे झाला रचनेतला भाग. parts of speech जे मगाशी सांगितले ते सेम, नुसते रिपीट करते, लिहित नाही. नीता नाव आहे, नाऊन. Will ask verb म्हणजे क्रियापद. द आर्टिकलच आहे, ते पार्ट ऑफ स्पीच मध्ये नाहीयेत, वेगळ्याच प्रकारे. टीचर परत नाव आहे म्हणून ते नाऊन म्हणजे नाम. हर नाऊनच्या जागी वापरलं जाणारं, नामाच्या जागी वापरलं जाणारा शब्द म्हणून ते सर्वनाम, प्रोनाऊन. आणि डाऊट्स नाव आहे म्हणून नाऊन म्हणजे नाम. हे parts of speech चे प्रकार. सेंटेन्सचा प्रकार कुठचा? तर परत तोच असर्टिव्ह सेंटेन्स, विधानार्थी वाक्य. फक्त आपण काय केलं? वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ साधा घेतला. पहिला साधा वर्तमान काळ, Nita asks the teacher her doubts. Nita तिच्या शंका शिक्षकांना विचारते. Nita asked the teacher her doubts, साधा भूतकाळ, नीताने तिच्या शंका शिक्षकांना विचारल्या. Nita will ask the teacher her doubts, simple future, साधा भविष्यकाळ, नीता तिच्या शंका शिक्षकांना विचारेल. अशा पद्धतीने तीन वाक्य आपण केली आणि त्या वाक्यांबरोबर बरेच वेगळे वेगळे प्रकार पाहिले. सगळं समजलं असेल अशी मी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा. चॅनल माझं सबस्क्राईब करा. Keep watching my videos. Thank you very much. Bye.